Hi friends, welcome back to my YouTube channel SSD journey. मित्रांनो, मराठी भाषेतील SSD journey ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कोकणामधील rajapur येथील एक महत्त्वाचं ठिकाण म्हणजेच rajapurchi ganga. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल ही rajapurchi ganga म्हणजे नक्की काय आहे? तर rajapurchi ganga म्हणजे एक निसर्गाचा अद्भुत आविष्कार आहे आणि यामुळे इथं हजारो पर्यटक येत असतात. तर आता तेच पाहण्यासाठी, त्याची माहिती घेण्यासाठी आपण आता निघालेलो आहे rajapurchi ganga पाहण्यासाठी. तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे rajapurchi ganga जिथे आहे तिथल्या पार्किंगमध्ये. इथे आल्यानंतर तुम्ही प्रशस्त असं पार्किंग तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही इथे गाडी पार्क करून rajapurchi ganga पाहण्यासाठी पुढे जाऊ शकता. तरी rajapurchi ganga म्हणजे नक्की काय, तर आपण याची आता माहिती घेऊया. त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो, जसं प्रत्येक देवस्थानाजवळ बाहेर अशी दुकाने लागलेली असतात खेळण्यांची, खाण्यापिण्याची, तर इथेसुद्धा ही सीजनल दुकाने आहेत. कारण ही राजापूरची जी गंगा आहे ती कमीत कमी 12 दिवस किंवा जास्तीत जास्त 5 ते 6 महिने आपोआप अवतरते. म्हणजे इथे 14 कुंड आहेत. त्या कुंडामध्ये विशिष्ट डिसेंबरनंतर कधीही, त्याचं एकदम असं फिक्स टाईम नाही आहे, ती कधीही अवतरली जाते. त्याच्यानंतर इथं अशी दुकानं थाटली जातात. तर मित्रांनो, आपण इथे कमानीजवळ पोहोचलो आहे. कमानीतून आत गेल्यानंतर परत तुम्हाला छोटी छोटी दुकाने दिसतील आणि तिथून पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकतो इथं अवतरलेली गंगा.
तर मित्रांनो, आता आपण आलो rajapurchi ganga पाहण्यासाठी. इथं rajapurchi ganga अवतरलेली. तर आता आतमध्ये आपण जाऊया.
तर मित्रांनो, आपण rajapurमधील उन्हाळी गावात आहोत, जिथे गंगा अवतरली आहे ते आता आपण पाहतोय. ज्यांना याच्याबद्दल काहीच आयडिया नाही त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो, ह्या गावामध्ये एकूण 14 कुंडे आहेत. मला वाटते 12व्या ते 13व्या शतकापासून त्या कुंडामध्ये दर 3 वर्षानं पाणी येतं आपोआप आणि त्यालाच गंगा म्हणतात. आणि इथे वेगवेगळ्या कुंडात जे पाणी येतं ते त्याचं टेम्परेचर, शुद्धता ही वेगवेगळी असते. आणि हा एक निसर्गाचा चमत्कारच आहे, कारण हे पाणी दर 3 वर्षांनी येतं आणि कोरोनानंतर याची अनिश्चितता वाढलेली आहे, कारण कोरोनानंतर हे दरवर्षी पाणी यायला लागलेलं आहे. आणि जे इथं येणारं पाणी आहे ते एकदम शुद्ध आणि स्वच्छ पाणी असतं. आता हा जो कुंड पाहतोय हा मेन कुंड आहे, याला गंगा कुंड असं म्हटलं जातं आणि इथे शेजारीच हे गंगेचं मंदिर आहे. आता आपण इकडे पुढे आल्यानंतर जी कुंड आहेत बाकीची ती पाहू शकतो.
तर ही तीन कुंडे आपण इथे पाहू शकतो. याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे कुंड जे खालच्या साईडला असतात ते अर्धी अर्धीच भरली जातात आणि ते वरच्या साईडला कुंड आहेत ती पूर्ण भरली जातात. हा सुद्धा एक निसर्गाचा चमत्कारच आहे. कारण आपण जनरली पाहतो की उंच भागाला असणारे त्याचं पाण्याची पातळी तशी कमी पाहिजे खालच्या कम्पेअरमध्ये, पण जी खालच्या साईडची कुंड आहेत ती अर्धी अर्धी भरतात, पण हे उंच असणारी कुंड आहेत हे पूर्ण भरली जातात. याचाच अर्थ असा होतो की इथे प्रत्येक कुंडाचा झरा हा वेगळा आहे, कारण त्यामुळे त्याची पाण्याची पातळी वेगळी असू शकते आणि त्यामुळेच इथं वेगवेगळ्या नद्या अवतरल्या आहेत असं इथं मानलं जातं. आणि इथे भाविक स्नान करून पापाची मुक्तता होते असं भाविकांचं इथं मत आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर प्रत्येकजण प्रत्येक कुंडातलं पाणी घेऊन इथं स्नान करत असतो. शास्त्रीयदृष्ट्या जर पाहिलं तर या जलस्रोताच्या उगमाचा शोध घेण्यासाठी आणि याची निर्मिती कशी होते हे जाणून घेण्यासाठी विविध भूगर्भशास्त्रीय अध्ययनही करण्यात आले आहे आणि याचा उगम भूमिगत जलवाहिन्यांमुळे होतो असा काही संशोधकांचा इथं कयास आहे. मित्रांनो, हा मे महिन्याचा तिसरा आठवडा आहे आणि आम्हाला ह्या गंगेचं दर्शन झालेलं आहे. ही ganga अनिश्चित काळासाठी इथे असल्यामुळे ही कधी निघून जाईल ते सांगता येत नाही. तरी तुम्हाला जर इथे येऊन दर्शन घ्यायचं असेल तर अजून ही ganga इथं अवतरलेली आहे, तर तुम्ही इथे येऊन दर्शन घेऊ शकता. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.